नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हे एम पीचे विवेकानंद तिवारी जे आहेत, त्यांचे भरपूर फॉलोअर्स आहेत. पहिला हा व्हिडिओ बघा, नंतर आपण बोलूया.
ओ डॉगेश भाई, नाराज हो? बहुत बड़ी गलती करते हो. कोई भी गाड़ी जा रही है, उसके पीछे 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 दौड़ने लगे. अब वो बेचारा जो गाड़ी चला रहा है, वो खूब स्पीड से भागता है तुमसे बचने के लिए. तुम्हारे डर की वजह से कई एक्सीडेंट होते हैं. अब ये नहीं करना है, ठीक है? और जो भी भागते हैं ना, इनको देख के कि ये पीछा कर रहे हैं तो भागते हैं, वो भागे ना, वो गाड़ी खड़ी कर दें वहीं पर. थोड़ा सा आपको साहस का काम करना पड़ेगा. गाड़ी वहीं खड़ी कर दोगे तो डोगेश भाई खुश हो जाएंगे. क्यों यार?
आपल्याकडे जे महिला हवालदार आहेत, दुसरे हवालदार असतात, हे सामान्याला कुत्र्याची वागणूक देतात. विचार करा. आणि हे साहेब आहेत, हे कुत्र्याला पण माणुसकीचे धडे देतात. म्हणजे किती तफावत आहे विचार करा. दोन्ही एका शासकीय एका व्यवस्थेमध्ये कामाला आहेत, पण किती तफावत आहे. हे जे आहे ते कुत्र्याला सुद्धा ना माणुसकीचे धडे देतात. बाबा धावू नको, लोक घाबरतात. तू तू, तू पळालास गाडीच्या पाठीमागे, टू व्हीलर फोर व्हीलरच्या लोक घाबरतात. आणि हे आपल्या इथले हे सामान्याला कुत्र्याची वागणूक देतात. दीड दमडीची काय बोलतात, चार माणसात काय कानफडात काय मारतात. किती बदल आहे हा, किती तफावत आहे. आणि खरंच आपल्या, आपल्या येथील ट्रॅफिकवाल्यांनी सुद्धा ना ह्यांचं अनुकरण के करायला हवं. मी बोलतो सगळेच नाहीत. मी ज्या वेळेला टोविंग व्हॅनवर कामाला होतो, मी शंभर वेळा त्यांचं नाव घेतो त्या कदम साहेबांचं. असे साहेब मिळणं आत्ता खरंच ना मला तर वाटत नाही मिळतील. आम्ही त्यांच्याबरोबर तीन वर्ष, दोन अडीच वर्ष काम केलं त्या कदम साहेबांबरोबर. आम्ही त्यांना आत्ता सुद्धा सलाम करतो. असे साहेब ना कधीच मिळणार नाहीत. कदम साहेब म्हणून होते, इतके निर्मळ प्रेमळ, कुणाची ड्रायव्हरचं कधी त्यांनी लायसन मागितलं नाही. समजून सांगायचे, बाबा इथे पार्किंग करू नको, युटर्न मारला पकडलं ना तरी त्याला सांगायचे. कधी त्यांनी नाही लायसनची मागणी केली नाही, दोन पैसे कधी कुणाचे घेतले नाहीत. अक्षरशः इतकं आम्ही तर बोलतो ना, मी हजार वेळा आमचे जे सहा सात मित्र आम्ही त्यांच्या इथे त्या टोविंग व्हॅनवर कामाला होतो, आम्ही अजून सुद्धा नाव काढतो त्या साहेबांचं. इतके भारी साहेब होते ते. सगळेच मी बोलत नाही, काय हातावर या बोटावर मोजण्या इतके आहेत साहेब जे असे ना लगेच ना तयार असतात भांडण्यासाठी. तर आता सुधारण्याची खरंच गरज आहे. आणि ह्या साहेबाचं अनुकरण करा तुम्ही थोडंसं, नक्कीच तुमच्यामध्ये बदल होईल. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये आपले विचार मांडा.